नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्टे हो, आजचा खतरनाक व्हिडिओ आहे. या देशातलं बीजेपीचं सरकार एखाद्या चांगलं काम करणाऱ्या माणसाले जर त्यांना स्वतःच्या राज्याच्या लोकांच्या हक्कासाठी आंदोलन केलं, ठीक आहे, आणि त्या आंदोलनाले हिंसक वळण लागलं म्हणून त्याले आता बदनाम करण्याचा प्लॅन या देशातली बीजेपीची ट्रोल करणारी मीडिया, ठीक आहे, बीजेपीचे आंडू पांडू पिलांटू पोट्टे आणि बीजेपीची, ठीक आहे, जे काही मीडिया आहे, जेवढे काही बारा तेरा मोठाले चॅनल आहे आणि प्रिंट मीडिया, हे सगळी विकत घेतलेली मीडिया सर्रास या देशातल्या एका मोठ्या माणसाचा, ज्यानं शिक्षणाच्या क्षेत्रात सर्वोत्तम काम केलं आहे, त्याले बदनाम करण्याचा आता ठेका यानं घेतला आहे. ज्या माणसानं या देशातल्या सैनिकासाठी चीनच्या बॉर्डरवर या देशाचं सैनिक लद्दाखले मायनस वीस मायनस पंचवीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचरमध्ये जगू शकत नाही अशा वातावरणात राहण्यासाठी उबदार घरं तयार केले, ज्या घरात बाहेर मायनस पंचवीस डिग्री टेम्परेचर आणि आतमध्ये सतरा अठरा डिग्री सेल्सिअस टेम्परेचर राहील असे घरं या देशाच्या सैनिकासाठी बनवले. ज्या माणसानं सांगितलं का आपल्या भारताचा बराचसा भाग चीननं दाबला आहे, आपल्या देशात तीन ते चार किलोमीटर आतमध्ये चायनाचं सैनिक आला आहे, सरळ सरळ बीजेपीची पोलखोल सोनम वांगचुक, जे थ्री इडियट चित्रपटातून तुम्ही थ्री इडियट्स पाहिले, त्या थ्री इडियट्स पैकी एक ज्याचं कॅरेक्टर आमिर खाननं निभवलं आणि जो रिअल रँचो आहे त्या रिअल रँचोचं नाव आहे सोनम वांगचुक. यानं ल-, या माणसानं का केलं, या माणसानं त्या लद्दाखमध्ये एक नवीन एज्युकेशन सिस्टीम तयार केली. जे पोरं परीक्षेत नापास होतात, ज्यांना पुस्तकी ज्ञान समजत नाही, त्यांना स्किल डेव्हलप ज्ञान, आणि त्यांच्या शाळेची एक खासियत आहे, जे पोरं आठव्या नवव्या दहाव्या वर्गात नापास होतात, पाचव्या वर्गात नापास होतात, त्यांना ऍडमिशन त्याच्या शाळेत देण्यात येते. त्याच्यासाठी त्यानं एक इन्स्टिट्यूट स्थापन केली, एज्युकेशनल अँड कल्चरल, ठीक आहे, movement, educational and cultural movement of Ladakh नावाने एक संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेतून अनेक लो-, ठीक आहे, होतकरू मुलांना, जे मुलं परीक्षेत नापास होतात पण प्रचंड स्किल असते, गरज नाही का तुमचं पोरग अभ्यासातच हुशार असलं पाहिजे. आज या माणसावर व्हिडिओ याच्यासाठी का लद्दाखमध्ये त्याची काही मागणी आहे आणि त्या मागण्या त्यानं अनेक दिवसापासून लावून धरल्या. मागणी आताचीच नाही आहे. हा माणूस काही आतंकवादी नाही आहे, पण त्याच्यासोबत आता असं बिहेव केल्या जात आहे आणि तुमच्या समोर या माणसाले जे पेश केल्या जात आहे तो आतंकवादी आहे, तो गुन्हेगार आहे, तो देशद्रोही आहे असा ठीक आहे पेश तुम्हाला केला जात आहे. याच्यासाठी बंदी गोदी मीडिया आणि जे आंडू पांडू पिलांटू बीजेपीचे अंधभक्त पोट्टे आहे ते सर्रास पोस्ट टाकून राहिले का याच्या संस्थेले इलिगल बाहेर देशातून फंड आला. आताच सोनम वांगचुक पाकिस्तानची भेट घेऊन आला. आता अबे साले हो पाकिस्तानची, याच्यानंतर अफवा तर अशा पसरल्या का याच्या आंदोलनामध्ये ठीक आहे काही नेपाळवरून ठीक आहे पोट्टे आले होते आणि त्या पोट्याचं आणि लडाखचे पोट्टे मिळून आंदोलन केलं. म्हणजे अशा पद्धतीनं ठीक आहे लडाख सोबत लडाखचे संबंध नेपाळ सोबत, सोनम वांगचुकचे संबंध नेपाळ सोबत जोडणं चालू आहे. नेपाळवरून पोट्टे आले झेंजी, ठीक आहे झेंजीचे ज्यानं आंदोलन केलं आणि त्या पोट्यानं ही मुवमेंट इथं चालू केली आणि हे भारतातलं वातावरण खराब करत आहे. आबे बंद्या राज्यात बंद्या देशात मणिपूरले मोदीच्या विरोधात आंदोलन झालं, आसाममध्ये आदिवासी लोकांना आंदोलन केलं, त्याच्यानंतर ह्या जम्मू काश्मीर राज्य आहे, लडाखच्या खालतं उत्तराखंड राज्य आहे, तिथं आता आंदोलन चालू आहे. प्रत्येक राज्यात मोठाले आंदोलन चालू आहे, ठीक आहे, अगेन्स्ट बीजेपी. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, या देशातले जवान पोट्टे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हे आंदोलन जवान पोट्ट्याने हातात घेतलं आणि त्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. त्यात बीजेपीचं मुख्यालय या पोट्ट्यानं जायलं. या लडाख राज्यात बीजेपीचा नामोनिशान नव्हता, पण त्यानं इथं तिथं कारभार केला. आता याची मागणी काय ते पाहू. पण ज्या माणसानं या देशासाठी समाजसेवा केली, हा भाग दुष्काळग्रस्त आहे, इथं पाण्याचा थेंब भेटत नाही. इथून जशा जम्मू काश्मीर मधून भराभर पाण्याच्या वाहणाऱ्या नद्या आहे, हा शीत वाळवंटाचा भाग म्हणून ओळखला जाते. आता इथचं कल्चर आणि जम्मू काश्मीरचं कल्चर वेगळे आहे, याची मागणी वेगळी आहे, जम्मू काश्मीरची मागणी वेगळी आहे. ठीक आहे, आता याच्या स्टोरीवर आपण येऊ, याची मागणी का आहे. पण या माणसाचं काम जाणून घ्या. ज्यानं थ्री इडियट पिक्चर पाहिला, इंजिनिअरिंगच्या साऱ्याच पोट्यानं पाहिला, आमच्या वेळेस ह्या गाजलेला पिक्चर होता, त्याच्यानंतरच्या पिढीनं ह्या पिक्चर पाहिला असेल. आमिर खानचं रॅन्चोचे कॅरेक्टर आहे, ते कॅरेक्टर हे कोणावर अवलंबून आहे, हे ओरिजिनल रॅन्चो आहे सोनम वांगचुक. आता सोनम वांगचुक हे नाव थोडंसं जॅपनीज वाटते, पण ते भारताचे आहे आणि त्यानं तिथं दुष्काळग्रस्त जो भाग आहे लडाखचा, या भागामध्ये ठीक आहे बर्फ पडत नाही. मग आता बर्फ पडत नाही पण टेम्परेचर मायनस जाते. मग बर्फ पडत नाही तर वरतं एक सरोवर होतं, त्या सरोवरातून ग्रॅव्हिटेशननं पाणी खाली आणलं पठारावर पाणी आणलं आणि ते पाणी ग्रॅव्हिटेशन आलं, आपोआप पाणी टा पाईपलाईन टाकली आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्सनं प्रचंड त्याच्यावर तुषार तयार केले, म्हणजे स्प्रिंकलर तयार केलं. आणि रात्रीच्या वेळेस हे स्प्रिंकलर चालू केलं का रात्री टेम्परेचर जाते मायनस वीस, तर त्या स्प्रिंकलर मधून उडणाऱ्या पाण्याचे बर्फाचे शिखरं तयार झाले आणि या बर्फाचे शिखरं, ठीक आहे, मग मायनस अनेक दिवस मायनस टेम्परेचर राहायचं, हे बर्फाचे शिखरं तसेच राहायचे, आर्टिफिशियल बर्फाचे शिखरं बनवले आणि त्याचं जे पाणी वितळले ते वितळलेलं पाणी मग हे लोक प्यासाठी वापरे. असे अनेक इन्व्हेन्शन या माणसानं लद्दाख मधल्या लोकांसाठी केले आहे. लद्दाखचं कल्चर वेगळे आहे, लद्दाखची परंपरा वेगळी आहे. लद्दाखमध्ये राहणारे लोक हे मंगोलियन वंशाचे आहे, म्हणजे जे इथं चाय जे चायनात लोक राहतात, जे नेपाळमध्ये, भूटानमध्ये, ठीक आहे, इंडोनेशिया, मलेशिया, थायलंड, जपानमध्ये जे लोक राहतात ते लोक मंगोलियन वंशाचे आहे. भारताच्या दक्षिण भागात द्राविडी वंशाचे लोक आहे. महाराष्ट्रापासून वरत लोक हे, ठीक आहे, आर्य आणि इंडियन मिक्सचर लोक झालेले आहे, ज्याले तुम्ही आर्य म्हणता. आर्य हे ग्रीक मधून आलेले, युरोपातून आलेले आहे. हे ओरिजिनल डीएनए आपलं नाही आर्याचं, पण द्रविडी हे आपले आहे. आणि त्याच्यानंतर हा भाग अनेक दिवसापासून मंगोलियन वंशाचा भाग म्हणजे नॉर्थ ईस्ट कडले सहा सात जे राज्य आहे, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, सिक्कीम, मेघालय, हे जे राज्य आहे हे राज्य हे मंगोलियन वंशाचे आहे. असं जम्मू काश्मीरमध्ये लद्दाख नावाचा प्रांत हा जम्मू काश्मीरपेक्षा टोटली वेगळे आहे. पण जम्मू काश्मीर एक एक स्वतंत्र राज्य होतं. ते कसं होतं, का होतं पाहू. पण या माणसावर फार खोटे आरोप केले आणि मी त्याचा निषेध करतो. निषेध नाही, मी सोनम वांगचुकच्या बाजूने आहे. आणि सोनम वांगचुकनं हे भविष्यवाणी केली का बीजेपी मला फसवण्याचा प्रयत्न करत आहे, मला दोन वर्षासाठी जेलमध्ये ठेवण अशा केसेस माझ्यावर लावणार आहे. आणि यायले बाहेर देशातून जो फंड घेतला त्याचा हिशोब दाखवला नाही म्हणून याच्यावर बीजेपीनं एलिगेशन उभारले. काहून तर बीजेपीचं मुख्यालय, ठीक आहे, लद्दाखच्या पोट्याने जायलं, आंदोलन करून राहिले होते शांततेनं. आता ते आंदोलन पेटलं कसं हे आपण पाहू. ठीक आहे, Student Educational and Cultural Movement of Ladakh नावाची मुवमेंट हे चालवतात आणि याच्यावर आरोप आता ह्या बीजेपीच्या आंडू पांडू पिलांटेनं केले. बीजेपीचं सरकार आहे आणि इथं केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा आहे. इथं नायब राज्यपाल लेफ्टनंट गव्हर्नर काम पाहते आणि या लेफ्टनंट गव्हर्नरनं इथं सगळ्या कारभार आपल्या हातात ठेवला. याची मागणी काय हे तुम्हाला लगेच वय खाली येईल, पण मी तरी ठीक आहे सोनम वांगचुकच्या बाजून आहे, तुम्ही कुणाच्या बाजून आहे तुम्ही ठरवा. मी तुम्हाला या व्हिडिओतून सत्यता सांगितली, तुम्ही कमेंट्समध्ये ठीक आहे ठीक आहे, ए कमेंट्स मध्ये मुवमेंट चालवा का, ठीक आहे, सोनम वांगचुक यांना यांची सुटका करा, म्हणजे ठीक आहे फ्री सोनम वांगचुक. आता ठीक आहे सोनम वांगचुकची ठीक आहे सोनम वांगचुकले अटक केली आणि बरेचसे व्हिडिओ आता त्याचे सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पण बीजेपीची एक टीम आणि या देशाची गोडी गोदी मीडिया त्या माणसाले बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे, ज्या माणसानं या देशाच्या सैनिकासाठी काम केलं आणि बीजेपीवर एलिगेशन लावले का बरीचशी जागा चायनानं आपली जा, जागा दाबली, तुम्ही जागे व्हा पण थोडंसं लद्दाखकडे लक्ष द्या. हा एक ठीक आहे हे अतिशय संवेदनशील राज्य आहे लद्दाख आणि लद्दाख हे राज्य हे पेटलेलं आंदोलन आहे. बीजेपीचं मुख्यालय पेटवलं, ठीक आहे, हे आग लागलेली बीजेपीचं मुख्यालय आहे. काहून बीजेपीचं मुख्यालय पेटवावं त्या पोट्यानं? तर हे आंदोलन ठीक आहे हे, हे लक्ष द्या रे, तीन दिवसाच्या अगोदर ठीक आहे लद्दाख बंदचं आवाहन केलं होतं लद्दाख अपेक्स बॉडी या संघटनेनं. आता ते जवान पोट्याची संघटना होती ज्याले तुम्ही आता नवीन जनरेशन मध्ये जेन जी म्हणतात. जेन जीच्या पोट्यानं आंदोलन केलं, शांततापूर्ण आंदोलनाला हिंसक वळण लागलं, त्याच्यात चार लोक मेले आणि ऐंशी लोक घायल झाले. ठीक आहे, पोलिसांना फायरिंग केली, त्या फायरिंग मध्ये चार लोक मेले, पोट्यानं सरळ सरळ ठीक आहे बीजेपीचं मुख्यालय जाळून टाकलं. काहून जाळावं? का बरं लोक अशा टोकाच्या भूमिकेला पोहोचत असत? सरकार हे लोकांच्या कल्याणासाठी आणि हितासाठी असते. सरकारनं लोकांच्या कल्याणाचे आणि हिताचे निर्णय घेऊ नये, सरकार आपल्या मनमर्जीप्रमाणे कारभार करू नये. त्या लोकांची लद्दाख हे संवेदनशील राज्य आहे आणि चायनाला लागून आहे. उद्या या राज्यात कमी जास्त झालं आणि या राज्यावर या परिस्थितीचा फायदा चायनानं घेतला तर आपल्यावरच बिकट परिस्थिती येऊ शकते. म्हणून हे बॉर्डरवरचे राज्य अतिसंवेदनशील असतात, म्हणून राज्यघटनेत याच्यासाठी वेगळी प्रोव्हिजन दिली आहे. या भागात दुर्गम आदिवासी जमाती आहे, ज्याच्या काही मागण्या असते का आमच्या चालीरीती परंपरा ह्या कायम राहिल्या पाहिजे, आमच्या चालीरीती परंपरा, आमच्या जमिनी, आमचे जंगल, जल जंगल जमीन याच्यावर कोणाचं अतिक्रमण होऊ नये आणि आमच्या जल जंगल जमीन सोबत आमच्या चालीरीती आणि परंपरेवर सुद्धा अतिक्रमण होऊ नये. याच्यासाठी आम्ही आमच्या परंपरा ह्या साबूत ठेवल्या पाहिजे, आम्ही आमच्या परंपरा ह्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीत हस्तांतरित केल्या पाहिजे. याच्यासाठी आमचं राज्य चालवण्याचं, आमच्या ठीक आहे साठी कायदे करण्याचे अधिकार हे आम्हाला असले पाहिजे. याच्यासाठी भारतीय राज्यघटनेत स्पेशल प्रोव्हिजन दिले आहे परिशिष्ट सहा मध्ये. ईशान्येकडील राज्य आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, सिक्कीम या राज्यासाठी भारत सरकार स्पेशल प्रोव्हिजन करून परिशिष्ट सहा नुसार त्या राज्याच्या आदिवासी जमाती जिथं जिथं खूप जास्त आहे अशा विशिष्ट आदिवासी जमातींना वेगळी प्रोव्हिजन करून त्या राज्यासाठी वेगळी विधानसभा, वेगळे कायदेमंडळ आणि वेगळे मंत्रिमंडळ देऊ शकते असं स्पेशल राज्यघटनेत लिहून आहे. कारण या राज्यांना सोबत घेऊन आपल्याला चालायचं आहे. हे राज्य नाराज झाले नाही पाहिजे. ह्या राज्य ठीक आहे, या राज्यातले काही पोट्टे बाहेर बॉर्डर इतर देशाशी लागून असल्यामुळे इतर देशाशी संघटनाशी जुळले नाही पाहिजे, त्याचा संबंध त्याच्यासोबत आला नाही पाहिजे, यासाठी आपण त्याच्यासोबत प्रेमानं राहणं गरजेचं आहे. हे मोदी बापूले कवा समजन कले हे समजून नाही राहिलं. मग आता लक्ष द्या, आता ह्या जम्मू काश्मीरचा नकाशा पहा. याच्यातला तर ठीक आहे, याच्यातला तर बराचसा भाग पाकिस्ताननं दाबला आहे, ज्याले ठीक आहे सियाचीन म्हणते, तो मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, ए ए लक्ष द्या, ह्या इथून एवढा भाग, ठीक आहे, ए भाऊ आता लक्ष द्या मी का म्हणून राहिलो, ठीक आहे, इथून एवढा भाग, हा जो भाग आहे हा एवढा भाग, ठीक आहे, पाकव्याप्त काश्मीर म्हणून पाकनं दाबलेला आहे. मग आपल्यापाशी किती आहे? आता ह्या जर तुम्ही पाहिला, हे इथं नकाशात दाखवलाच आहे, हे जे तुम्हाला दिसून राहिलं ह्या इथून, ठीक आहे, ह्या इथून ह्या भाग पाकव्याप्त काश्मीर म्हणजे पाकच्या ताब्यात आहे, पण आपण ताबा सोडला नाही. एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा भाग पाकिस्तानच्या ताब्यात आहे. त्याच्यानंतर ह्या अक्साई चीन, ठीक आहे, चायनानं दाबला एकोणीसशे बासष्ट. एवढा जम्मू काश्मीर आपल्यापाशी आहे. ह्या भाग पाकिस्ताननं दाबला होता, पण ह्या भाग चोट्यानं, ठीक आहे, हा भाग चोट्यानं चायनाले भाड्यानं दिला एकोणीसशे बासष्टले त्रेसष्टले. पाकिस्ताननं चायनाला देऊन टाकला. ह्या या भागामुळे लय मोठा विवाद आहे. हा भाग पाकिस्ताननं दाबला होता. ह्या ठीक आहे गिलगिट बलुचिस्तान म्हणून ओळखण्यात येते, यालेच पाकव्याप्त काश्मीर म्हणते आणि यालेच म्हणते सियाचीन. ठीक आहे, सियाचीन नावाचा भाग पाकिस्ताननं दाबला अठ्ठेचाळीसले. याची स्टोरी, याचे व्हिडिओ अनेक मी युट्यूबवर टाकले आहे, जुने व्हिडिओ माय पाहून घ्या. आणि हा अक्साई चीन भाग आहे, हा अक्साई चीन भाग कोणा दाबला? तर हा अक्साई चीन भाग दाबला, ठीक आहे, चायनानं. आता एवढा भारत उरला. आता हे एवढं जे लद्दाख आहे जे आपल्यापाशी उरलं आहे, हे एवढं मोठं लद्दाख आहे, याच्यात दोन जिल्हे आहे, एक कारगिल आणि एक लेह. आणि त्याच्यानंतर ठीक आहे बराचसा मुस्लिम बहुसंख्य असलेला भाग म्हणजे जम्मू अँड काश्मीर. आता इथं प्रचंड बर्फ पडते, इथं टेम्परेचर जेवढं आहे तेवढंच इकडं आहे, पण इथं बर्फच पडत नाही. हा वाळवंटी भाग आहे, एक झाड भेटणार नाही, कोणते खडाल पर्वत आहे, पण थंडी मात्र बोसरी मायनस वीस मायनस पंचवीस ची, इथंही मायनस वीस मायनस पंचवीस टेम्परेचर जाते, पण प्रचंड बर्फ पडते. इथं घर ए इथं घर तीव्र उताराचे आहे, इथं तुम्हाला घर असे तीव्र उताराचे दिसणार नाही, तुम्हाला इथं घर प्लेन स्लॅबचे दिसन. काहून? तर इथं बर्फच पडत नाही. इथं मंगोलियन वंशाचे लोक आहे, इथं आपले आर्य इंडियन मिक्स कल्चर वाले लोक आहे, इथं मुस्लिम प्राबल्य जास्त आहे. आणि हे जे लोक आहे इकडले, यायचं कल्चर वेगळे आहे, यायचं कल्चर वेगळे आहे. हे इच्छे मुस्लिम लोक अल्लाला मानतात, इच्छे लोक बुद्धिझम वाले आहे, इच्छे लोक तिथं तुम्ही गेले तिथं मोठाले बुद्ध स्तूप आहे ज्याले मॉनेस्ट्री म्हणते, त्या मॉनेस्ट्र्या मोठाल्या मॉनेस्ट्री आहे. इथं मंगोलियन वंशाचे लोक बुद्धाले फॉलो करणारे आहे, हे ठीक आहे, मोहम्मद पैगंबराले फॉलो करणारे आहे, हे अल्लाले मानणारे आहे. जिथं काय इथं काही हिंदू आहे, हिंदू फार अल्पसंख्याक आहे. आता हे एकत्र राज्य होतं एकोणीस पर्यंत, ठीक आहे. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर याला विशिष्ट दर्जा होता, तो मोदी सरकारनं काढला. मोदी सरकारनं आर्टिकल तीनशे सत्तर रद्द केलं आणि त्याच्यानंतर लय लंबाल्या गोष्टी सोडल्या का या राज्याले आता या राज्यात कोणाले जमीन घेता येईल, ठीक आहे. त्याच्यानंतर या राज्यामध्ये डेव्हलपमेंट होईल. खूप मोठाले स्वप्न दाखवले, पण एकही स्वप्न या देशातल्या या राज्यातल्या लोकांचं पूर्ण झालेलं नाही. या राज्यातले लोक, जम्मू काश्मीरचे लोक वाट पाहून राहिले आजही का आज तरी आमचा सूर्य चांगला उगवण, आज तरी आमच्या राज्यात विकासाची गंगा वाहीन, काही चांगल्या कंपन्या येईन, रोजगार भेटन, ठीक आहे. पण असं काही झालेलं नाही, ठीक आहे. मोदीच्या साऱ्या फुकणाऱ्या असते, लोकायले चिवत्या बनवण्यासाठी आर्टिकल तीनशे सत्तर रद्द केलं. आता आर्टिकल तीनशे सत्तर रद्द झाल्यावर सोनम वांगचुक यांनाही वाटलं होतं का आपल्या राज्यात काहीतरी चांगलं होईल. आता का केलं, एक घटक राज्य होतं, घटक राज्य म्हणलं का भारतीय राज्यघटनेत स्पेशल प्रोव्हिजन आहे, भारतीय संविधानात राज्यघटनेत स्पेशल प्रोव्हिजन आहे. आता भाग सहा मध्ये राज्याचं स्वतंत्र कायदे म्हणणं आहे. आता हे जम्मू काश्मीर मध्ये लद्दाख इन्क्लूड होता, तर लद्दाख मधले काही लोक निवडून जात होते जम्मू काश्मीरच्या विधानसभेत आणि तिथं आपल्या राज्यासाठी मागण्या मागत होते. आता यायले स्वतः पावर होते आपल्या राज्याबाबत काही निर्णय घेण्याचे, हे अधिकार काढून टाकले, आर्टिकल तीनशे सत्तर रद्द केलं आणि एका राज्याचे दोन केंद्रशासित प्रदेश केले. आता हे कधी केले, का केले ते पाहू. आता यायनं ठीक आहे आर्टिकल तीनशे सत्तर रद्द केलं, ठीक आहे, आणि जम्मू काश्मीर तीनशे सत्तर रद्द केलं, आर्टिकल पस्तीस ए सुद्धा रद्द केलं. आता आर्टिकल पस्तीस ए नुसार जम्मू काश्मीरच्या राज्यांना विशिष्ट दर्जा होता, ठीक आहे. म्हणजे तिच्या लोकांना भारतातल्या कोणत्याही स्त्री सोबत लग्न करता करता येत होतं, पण भारतातल्या ठीक आहे ए पण भारतातल्या पोराले तिच्या स्त्री सोबत लग्न करता येत नव्हतं. त्याच्यानंतर तिथं दोन झेंडे होते, एक जम्मू काश्मीरचा आणि एक भारताचा, दोन्ही झेंडे तिथं फडकावा लागे. त्याच्यानंतर त्याच्यासाठी वेगळी राज्यघटना होती. चांगलं केलं मोदी साहेबांना, पण मोदी साहेबांना जे स्वप्न त्याला दाखवले त्याच्यातून काही साध्य झालं नाही. सोनम वांगचुक या साहेबांना वाटलं का आपल्याही राज्यात काहीतरी चांगलं होईल, आता आपल्या राज्याला एक विशिष्ट दर्जा भेटला. पण ऍक्च्युली त्याची मागणी थे नव्हती का आमच्या राज्याला आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूरसाठी जे विशेष स्पेशल प्रोव्हिजन आहे ते आमच्या राज्यासाठी लागू लागू करा. ते स्पेशल प्रोव्हिजन काय ते पाहू. एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसले जम्मू काश्मीर पुनर्गठन अधिनियम दोन हजार एकोणीस नुसार एक जम्मू काश्मीर राज्य होतं. एक जम्मू काश्मीर राज्यातून दोन केंद्रशासित प्रदेश तयार केले, जम्मू अँड काश्मीर आणि लद्दाख. पहिले लद्दाख याच्यातच होता आणि याची स्पेशल विधानसभा होती आणि यायले स्वतःचे पॉवर होते, ठीक आहे, स्वतः काही निर्णय घेण्याच्या बाबतीत. पण आता मात्र अजिबात पॉवर राहिले नाही. दोन केंद्रशासित प्रदेश तयार केले. इथं लोकसंख्या जास्त आहे म्हणून यायले विधानसभा दिली, पण याले दर्जा मात्र केंद्रशासित प्रदेशाचाच आहे. यायचे गृह मंत्रालयाचे पॉवर गिवर हे सगळे भारताच्या गृहमंत्र्याकडे राहील. म्हणजे तिची संरक्षण प्रणाली, पोलीस गिलीस, ठीक आहे, अमित शहाच्या मतानं ऐकत असते. लद्दाखची तशीच. आता लद्दाख लहान राज्य आहे, लोकसंख्या कमी आहे म्हणून याले विधानसभा दिली नाही, दिलीच नाही. मग याचा फायदा का? तर का सोनम वांगचुकची मागणी काय? तर आम्हाला तुम्ही आम्हाला राज्य दिलं, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीले जम्मू काश्मीर या एका राज्यातून दोन केंद्रशासित प्रदेश तयार केले. जम्मू काश्मीरले विधानसभा दिली, पण अजूनही विधानसभेचं इलेक्शन झालेलं नाही. मग आता तुम्ही पहा, ठीक आहे, कसं आहे खतरनाक काम. आता आता इलेक्शन झालं म्हणजे तुम्ही विचार करा का जम्मू काश्मीरमध्ये, ठीक आहे, जम्मू काश्मीर राज्य निर्माण होऊन किती वर्ष झाले? पाच वर्ष होऊन चार वर्ष, पा, पावणे पाच वर्ष इलेक्शनच घेतलं नाही. आता लद्दाखमध्ये कारभार कोण पाहिन? तर कोणत्याही केंद्रशासित प्रदेशात, आता हा केंद्रशासित प्रदेश आहे, युनियन टेरिटरी, तिथं कारभार कोण पाहत असते? तिथं कारभार पाहत असते लेफ्टनंट गव्हर्नर. ठीक आहे, आता लेफ्टनंट गव्हर्नर कारभार पाहणार आहे, त्याला मराठीत म्हणते नायब राज्यपाल. हा नायब राज्यपाल कोणाच्या मनानं ऐकतो? हा नायब राज्यपाल कोणाचा चेला असतो? तर राष्ट्रपतीचा. राष्ट्रपती कोणाच्या मनानं ऐकते? तर इनडायरेक्टली पंतप्रधान मंत्रिमंडळ. पंतप्रधान मंत्रिमंडळाचा निर्णय राष्ट्रपतीवर बंधनकारक असते. राष्ट्रपतीला जे सांगितलं ते त्याच्या कानात तो फुकते. ठीक आहे, म्हणजे राष्ट्रपती फुकते लेफ्टनंट गव्हर्नरच्या कामा कानात. म्हणजे लेफ्टनंट गव्हर्नर हा डायरेक्ट कोणाचा माणूस? तर मोदीचा माणूस. मोदी जे म्हणन ते ह्या ऐकन. म्हणून लद्दाखमध्ये का होईल ते सगळे डिसिजन कोण घेते? तर इनडायरेक्टली मोदी घेते. आता त्याचं म्हणणं काय का परिशिष्ट सहा मध्ये जे तरतूद आहे ते तरतूद आम्हाला लागू करा, आमच्या राज्याला स्वायत्त दर्जा द्या, आमच्या राज्याले लोकल बॉडी मधून आम्ही आमची विधानसभा तयार करू, आमच्या विधानसभेत आम्ही आमच्या राज्यातली शेत जमीन, जल जंगल जमीन, आमच्या जाती, आमच्या ठीक आहे जनजाती याच्याबाबत कायदे आम्ही करू, आमच्या चालीरीती परंपरा या संवर्धित करायचं काम आम्ही करू. ठीक आहे, एक अनोळखी माणूस येते ज्याले भेंडा आमच्या जातीबद्दल माहित नाही, अनोळखी नायब राज्यपाल येते ज्याले भेंड लद्दाख बद्दल माहित नाही, तिच्या जीवन प्रणालीबद्दल माहित नाही, तिच्या चालीरीती परंपराबद्दल माहित नाही, तो आमच्यावर येऊन आमचे डिसिजन घेणार.
ठीक आहे, हे मान्य नाही. आता तुम्हाला सांगा, तुमचं हे महाराष्ट्र राज्य आहे, या महाराष्ट्र राज्यात बाहेर एखाद्या माणसाने याव आणि त्यांना आपल्याला ज्ञान पाजाव का, ठीक आहे बाबू हे असं नाही असं करू, बाहेर राज्याचा माणूस इथं मुख्यमंत्री याव हे मान्य आहे का? मग तुमच्या राज्यात मुख्यमंत्री तुमच्या राज्याचा होते, तुमच्या राज्यात आमदार खासदार तुमचे होते, तुमच्या जिल्हा परिषदेच्या बॉडी आहे, जिल्हा परिषदेच्या लोकल तिथं ते नाही. त्याचं म्हणणं आहे सोनम वांगचुकचं का आम्हाले स्वायत्त राज्याचा दर्जा द्या, आम्हाले स्वायत्त डिस्ट्रिक्ट काउन्सिल निवडून द्याचे अधिकार आम्हाला द्या, आम्ही ते निवडून देऊ आणि त्याच्यातून आम्ही आमच्या विधानसभेवर माणसं पाठवू आणि ते लोक आमच्यासाठी कायदे करन, ते लोक आमच्यासाठी डिसिजन घेईन. एक दुसऱ्याच राज्याचा माणूस तुम्ही आमच्या राज्यात पाठवून देता लेफ्टनंट गव्हर्नर म्हणून, तोच माणूस आमच्यासाठी डिसिजन घेते. त्या चोट्याले भेंड माहित नाही राहत आमच्या राज्यात काका आहे काका नाही, आमच्या राज्यात चालते कसं, आमच्या राज्याच्या मागण्या काय, आमच्या राज्याच्या समस्या काय, आमच्या लोकांच्या समस्या काय, आमच्या अडचणी काय. हे अडचणी आता तुमच्या गावात विकास करायचा आहे, तुमच्या गावात ग्रामपंचायत आहे, तुमच्या गावचा सरपंच दुसऱ्या गावचा होऊ शकते का मला सांगा? नाही होऊ शकत. मग तुमच्या गावात कुठं नाली बांधायची, कुठं रस्ता बांधायचा, कुठं उडा, ठीक आहे, कुठं तुमच्या गावात तुला पांदन रस्ता बांधायचा, कुठं पाण्याची टाकी बांधायची, कुठं विहीर खोदायची, याचे डिसिजन कोण घेते? तुमच्या गावची ग्रामपंचायत घेते ना. मग त्याचं म्हणणं तेच आहे. सोनम वांगचुक म्हणते का आम्हाला आमच्या लोकल बॉडी निवडण्याचे अधिकार द्या. ठीक आहे, जे देशाच्या संविधानात ऑलरेडी सांगितलेलं आहे आणि हे ऑलरेडी सेन्सिटिव्ह राज्य आहे भाऊ, हे राज्य ऑलरेडी बॉर्डरले लागलेलं आहे, त्याच्यामुळे हे राज्य खतरनाक आहे. ठीक आहे, मग आता हे बॉर्डरले राज्य आहे हे, ठीक आहे, हे लक्षात घ्यावं का हे बॉर्डरले लागून आहे. या ठीक आहे, या राज्याच्या चुकीच्या परिस्थितीचा फायदा चायनानं घ्याव नाही. ठीक आहे, मोदीच्या काळात कोणी आपला गेम करून चाललं तो डोनाल्ड ट्रम्प येते दोन कानपटात हाणून चालला जाते. ठीक आहे, ते चिंग चांग झुंग इन समजलं का, तो इन चायनाचा राष्ट्राध्यक्ष दिन हमला ठोकून हेराईन गपलतीत. अशा परिस्थिती आल्याच नाही पाहिजे. याच्यासाठी सोनम वांगचुक याच्यासोबत मोदी गव्हर्नमेंटनं एखादं डेलिगेट पाठवून चर्चा करायला लागत होती. सोनम वांगचुक यानं पैदल यात्रा काढली, पैदल, ए भाऊ पैदल यात्रा काढली होती लद्दाख वरून कुठं तर दिल्ली, दिल्लीले पैदल येऊन त्या माणसाले दिल्लीत एंट्री नाही करू दिली. इतकं मोदी बदमाश आहे, त्याचं ऐकून बी घेतलं नाही, त्याच्या गोष्टीवर निर्णय घेतला नाही, म्हणून आता त्यांना आंदोलन अनशनवर बसले होते लद्दाखले. त्या अनशनले आता ठीक आहे हिंसक वळण लागलं आणि बीजेपीचं मुख्यालय पेटवलं. आणि जर मोदी गव्हर्नमेंटनं त्याले जर जेलमध्ये ठेवलं तर अजून या देशाची परिस्थिती बिघडू शकते. म्हणून मोदीनं जरासा विचार करावा का अति हुकुमशाह आणि हिटलर सारखे आणि पुतीन सारखे वागू नका. हा देश संविधानावर चालणार आहे, हा देश लोकशाही मानणाऱ्या लोकांचा देश आहे. एका अवकातीपर्यंत या देशातले लोक तुमचं ऐकन, लिमिटच्या वर झालं तर लोक पॅन्ट काढून पन्नावल्याशिवाय ठेवणार नाही सत्तेत असणाऱ्या लोकायले. समजलं का? ठीक आहे. तुम्हाला दहा हजार रुपये बिहारच्या महिलाले देता येते, पण आमच्या राज्यात पूरग्रस्त परिस्थिती आहे. मराठवाडा बंदा वाहून गेला, शेत खरवडून गेले, तर एक रुपया चोट्टीवर फेकून नाही मारून राहिले. हा, कुंभ मिळाले चौदा हजार कोटी देता येते आणि आम्हाला दोन हजार कोटीची भीक देऊन राहिले. हा, जरासं विचार करा आणि थोडस ससद विवेक बुद्धीनं विचार करा. म्हणून सहावं परिशिष्ट लागू करावं, आमच्या राज्याला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्यावा, आमचे जल, जंगल, जमीन, शेती, वारसा, स्वदेशी चालीरीती, परंपरा या जतन करून ठेवण्यासाठी भारतीय राज्यघटनेतल्या कलम तीनशे चौवेचाळीस मध्ये अनुसूचित आदिवासी क्षेत्रांसाठी त्यांची प्रशासकीय व्यवस्था त्यांनीच निर्माण करावी. ठीक आहे, याच्या बाबतच्या तरतुदी दिलेल्या आहे. कलम दोनशे चौवेचाळीस आणि कलम दोनशे पंच्याहत्तर लागू करावे. आम्ही कोण्या गोष्टीवर टॅक्स लागू करावा हे आम्ही ठरवू. याच्याबाबत दोनशे पंच्याहत्तर एक मध्ये आम्हाला कायदे बनवण्यासाठी डिस्ट्रिक्ट लोकल बॉडीज, ठीक आहे, स्वायत्त, ठीक आहे, डिस्ट्रिक्ट ऍडमिनिस्ट्रेशन हे आम्हाला उपलब्ध करून द्यावं. ठीक आहे, त्याच्यानंतर स्थानिक कायदे मंडळ आणि मंत्रिमंडळ, जसं आसाम, मेघालय, मिझोराम, त्रिपुरामध्ये तुम्ही परिशिष्ट सहा नुसार त्याला स्पेशल प्रोव्हिजन करून दिली आहे, तशी आम्हाला द्यावी असं सोनम वांगचुक साहेबाचं मागणी, ठीक आहे, मागणी आहे. याच्यात वाईट काय आहे मला सांगा, कारण त्याचं राज्य टोटली डिफरन्स आहे, टोटली डिफरंट. त्याच्या राज्याचं कल्चर वेगळे आहे, त्याच्या राज्याचं खानपान, राहणीमान, इव्हन मंगोलियन वंशाचे ते लोक वेगळे आहे, ते बुद्धिझम मानणारे लोक आहे, शांतिप्रिय लोक आहे. ठीक आहे, ते सहसा, ठीक आहे, बुद्धानं, ठीक आहे, आपण जगाले बुद्ध दिला आणि सोनम वांगचुक हे बुद्ध सांगणारे माणूस आहे, गांधी सांगणारे माणूस आहे, हे हिंसा मानत नाही. ठीक आहे, चुकून त्याला हिंसक वळण, ठीक आहे, तिच्या गरम रक्ताच्या पोट्यामुळे लागलं असन आणि याच्यात हे आतंकवाद्याचा हात आहे का, याचे संबंध आताच पाकिस्तानले जाऊन आले का, आहे का, मग तुम्ही बिर्याणी खाऊन येता हे चालते. हा, आता ते अनेक देशाचे दौरे करते, आता दौरा केला असं नाही. सोनम वांगचुक यांना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे आणि त्यांना, ठीक आहे, त्यांना भारतात, ठीक आहे, असे कायदे लावन का जेणेकरून हे दोन वर्ष बाहेरच निघाले पाहिजे नाही. पण याच्यामुळे या राज्यामध्ये परिस्थिती अजून बिघडू शकते, ही सुधराचे चान्सेस नाही आहे. तिचा झेंजिस्ट अजून हिंसक होऊ शकतो आणि हे संवेदनशील राज्य आहे, याचा फायदा चीन घेऊ शकतो. हे मी वारंवार मोदी सरकारले सांगून राहिलो. मोदी सरकारनं याची थोडीशी काळजी घ्यावी, कारण ठीक आहे, हे राज्य जर बिघडलं तर उद्या आपल्या उरावर आल्याशिवाय राहणार नाही. ऑलरेडी चायनानं आपला भाग दाबला आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे ठीक आहे, हा भाग आपल्यासाठी तरी संवेदनशील आहे आणि आपण एक देश म्हणून आपली एक जबाबदारी बनते का त्याच्यासोबत चर्चा करून हे सोडवायला पाहिजे. पण याच्या इगोले आल्यावर हे चर्चा बिर्चा काही करत नाही. ठीक आहे, याचा इगो शेतकऱ्याच्या आंदोलनाच्या वेळेस आला होता, शेवटी यायले अवकातीत या लागलं आणि कायदे शेतकऱ्या विरोधातले तीन कायदे मागं घ्या लागले होते. हे इतके बदमाश आहे. म्हणून ठीक आहे, हे सरळ सोनम वांगचुक यांना फसवण्याचा डाव आहे. तुम्हाला का वाटते तुम्ही खालतं सांगा. मी पूर्ण माहिती सांगितली का त्याची मागणी का आहे. ठीक आहे, ही मागणी त्याची आहे का आमच्या राज्याला स्वायत्त दर्जा द्या, आमच्या राज्याला स्पेशल विधानसभा, आम्ही निवडून दिलेले लोक तिथं जाईन, ते आमच्यासाठी कायदे बनवून आमच्यासाठी निर्णय आम्ही घेऊ. ठीक आहे, याच्यासाठी आम्हाला स्वायत्त दर्जा पाहिजे, तो दर्जा परिशिष्ट सहा नुसार आम्हाला द्यावा. आमच्या देशात आमच्या राज्यात कोणी बाहेरून नायब राज्यपाल म्हणून येऊ आणि त्याले आमच्या राज्याचे भेंड माहित नाही राहील, तो आमच्यासाठी डिसिजन घेत असाल तर हे आम्हाला मान्य नाही, अशी त्याची अनेक दिवसाची मागणी होती. जम्मू काश्मीरमध्ये होते तेव्हाही होती. त्याला वाटलं जम्मू काश्मीरमधून आता वेगळे झालो तर काहीतरी बदल होईल आणि चांगलं भेटन. काही भेटलं चांगलं त्याला भेटलं नाही, म्हणून ते वारंवार आंदोलन करत आहे. पण आता त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे. हा बदनाम करण्याचा प्रयत्न चांगला नाही असं मला तरी वाटते, कारण ज्या माणसाने या देशासाठी आणि या देशातल्या समाजासाठी अहोरात्र काम केलं, मेहनत केलं, एक नवीन सिस्टीम, एज्युकेशन सिस्टीम तयार केली आणि जगाच्या पाठीवर गाजलेला थ्री इडियट्स पिक्चर ज्याच्यावर ज्या माणसावर प्रेरित होऊन निर्माण केला तो माणूस, ठीक आहे, भारत सरकारनं जेलमध्ये टाकला. सत्तेत असणाऱ्या चोट्याले लाज वाटायला पाहिजे असं मी इथं म्हणतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि सोनम वांगचुक बद्दल ठीक आहे एक मुवमेंट राबवा का सोनम वांगचुक यांची सुटका करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सलाम. किती?